जय महाराष्ट्र. आज खरं तर अ, आपल्या महाराष्ट्रासाठी एक दुःखाची घटना आहे आणि एक चांगली घटना आहे की आमच्या राजसाहेबांनी जो विषय मांडला होता की पहिली ते चौथी हिंदी सक्ती हा अ, जबरदस्ती केंद्र शासनाने नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अंडर करू नये. आमच्या राजसाहेबांनी जेव्हा जेव्हा या आंदोलनं केल्या, जेव्हा जेव्हा ह्या शासनाला सांगितलं, हे पत्र आहे माझं. आज आम्ही अ, तुमच्या जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याच्या दालनात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार होतो, संबंधित अधिकाऱ्याला काळंही फासणार होतो. परंतु काल संध्याकाळी श्री दादा भुसे आपले शैक्षणिक मंत्री असतील, त्यांनी अ, कॅबिनेटमध्ये हा विषय घेतला की हिंदी सक्ती आपल्याला महाराष्ट्राला करता येणार नाही. खरं तर हे ह्या महायुती शासनाचं अ, मंत्र्यांचं अज्ञान आहे की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आहे, अशा अनेक भाषा आहेत. आपल्या आत्ताच आपल्या मराठी भाषेला राज्यभाषेचा किंवा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणजे आपल्याकडे संत परंपरा आहे, आपल्याकडे ज्ञानेश्वरांनी लिहिलेले ग्रंथ आहेत किंवा मराठी प्रेम करणारे अगदी बाळासाहेब ठाकरेपासून, कुसुमाग्रजांपासून, म्हणजे अगदी खूप मोठे साहित्यिक ह्या आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि राजसाहेबांचं तेच म्हणणं होतं की आम्ही बाहेर जाताना आम्ही तिथली राज्यभाषा शिकू, समजा तमिळ असू दे, तुमचे बंगाली असू दे, कुठली असू दे, आणि महाराष्ट्रात येताना हा परप्रांतीयाचा माज इथं नाही पाहिजे. मैं कैसा भी बोलूंगा, मैं किसको भी बोलूंगा, मैं मुझे नहीं आता. साहेबांनी अ, तुम्हाला सांगितलं त्या सभेत की थोबाडीतच बसणार. ह्या पद्धतीनं गेले वीस बावीस वर्ष राजसाहेबांनी हा महाराष्ट्र स्वतःसारखा सरळ केलेला आहे. सत्ता नसताना जर ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे सत्ता जर ह्या महाराष्ट्राच्या जनतेने दिली असती तर आज होणारे बलात्कार, आज होणारे सगळ्या गोष्टींवर महाराष्ट्राच्या लोकांची पिळवणूक, गुजराती सोसायटीमध्ये महाराष्ट्रातल्या लोकांना राहू न देणं, म्हणजे कुठल्या दिशेने चाललाय महाराष्ट्र? आम्हीच सगळे धर्माचे ठेकेदार आहेत का, की का आम्हीच सहिष्णू आहे का? आज मला प्रकर्षाने एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते आणि ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगतो. वर्धनगडची कबर तर कोण कुठला माणूस होता आम्हाला पण माहित नाही. त्या आमच्या छत्रपतीच्या किल्ल्यावर कबरी बांधतात.
हा, आम्हाला कबर हा विषय विरोधाचा नाहीयेच कधी. त्याच्यावर जे अतिक्रमण चाललंय, जो महाराष्ट्र गिळायचा चाललाय, आज पुलवामामध्ये आज आमच्या अक्षरशः सगळे महाराष्ट्र सैनिक हळहळले. राजसाहेबांचं सुद्धा स्टेटमेंट, मी परवा दिवशी राजसाहेबांशी बोललो, कालही मला मेसेज आला की आम्ही खरं तर ह्या विषयावर बोललो नाही पाहिजे, आमच्या तोंडावर पट्ट्या पाहिजेत. ही लांडी प्रत्येक गोष्टीवर अतिक्रमण करतील. परवा दिवशी काय नारायण राणेचा मुलगा, काय नाव त्यांचं, निलेश राणे का नितेश राणे, रत्नागिरीची पूर्ण समुद्र किनारपट्टी यांनी काबीज केलं. आम्ही नाही बोलायचं, तोंडावर पट्ट्या बांधायच्या आम्ही. आमच्या धार्मिक स्थळावर छत्रपतींच्या गड किल्ल्यांवर यांनी अतिक्रमण करायची, आम्ही बोलायचं नाही. नागपूरमध्ये परवा तुम्ही दंगल केली, आम्हाला बोलायची परवानगी नाही. धुळ्यात, मालेगावात प्रत्येक ठिकाणी तुमचे मूल्य उभे केले, बांगलादेशी नागरिक घुसवले त्या राज्यात. खरं तर ह्या देशाच्या गृहमंत्र्याचा आम्ही मोठ्या मनानं लोकसभेला पाठिंबा दिला होता मोदी आणि शहांच्या सरकारला, अपेक्षा होती ही दहशतवादी ह्या काश्मीर नाही, त्यांना अशी भीती वाटावी. काल ते सगळ्या भारताने व्हिडिओ बघितले, धर्म विचारून मारतात. एखाद्या बाईच्या नवऱ्याला धर्म विचारून त्यासमोर मारतात, ती बाई म्हणती माझ्या नवऱ्याला मारला तर मला पण मारा. असं देशाचं वातावरण नव्हतं कधी. साहेबांनी काय सांगायचंय ते ह्या शासनाला सांगितलंय. गोळ्या नाही त्यांना. जर आता जर धर्म तुम्हाला आणायचंच असेल सगळ्यांना, चला महाराष्ट्रात आणायचं असेल या देशात आणायचं असेल, तुम्हाला करायचं हिंदू विरुद्ध मुस्लिम, तो ओवैसी सारखा भडवा. आज स्टेटमेंट त्याचं आलं, मैं बहुत दुःखी हूं, मैं कंडोम करता हूं. का रे, तूच म्हणला होता ना पंचवीस कोटी हिंदू, पंचवीस कोटी मुस्लिम आणि शंभर कोटी हिंदू येऊ द्या समोर, पाच मिनिटं द्या, चल ये उद्यापासून. हिंदू सहिष्णू आहे, हिंदू हंडगा नाही. ज्या दिवशी वेळ येईल ना, आज मला प्रकर्षानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची आठवण येते. एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीत मुंबई होरपळत असती, मुंबई होरपळत होती. तो माझा राजसाहेब आणि तो माझा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट.
त्या दंगलीत माझ्या राजसाहेबांनी सगळ्या मुंबईकरांचे प्राण वाचवलेत. कुठं विसरता? दोन दोन हजार रुपये घेऊन दिलीत ना मतं. आज तुमची घरातली लोक मारली गेलीत, काश्मीरमध्ये मारली गेलेत, नागपूरमध्ये मारले गेलेत, उद्या तुमच्या घरात घुसून मारतील. कुणाची आठवण येणार? राहुल गांधीची आठवण काढाल, संजय राऊतची काढाल. कोण आहेत धर्माचे ठेकेदार? आमच्या सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलंय, मराठी म्हणून जर अंगाला नख लावाल तर मराठी म्हणून अंगावर येऊ, हिंदू म्हणून नख लावाल तर हिंदू म्हणून येऊ. जर या लांड्यांच्यात दम असेल ना, एक मैदान ठरवा. मारायचेत हिंदू तुम्हाला, ठरवा एकदा कुठं यायचंय. तुमचा तो भडव्या त्या ओवेसीला पण बोलवा, म्हणतोय तो पंधरा मिनिटं द्या वेळ, पंधरा दिवस दिले. ह्याच्या पुढं जर आमचा धर्म विचारून मारलात ना तुम्ही, आमच्याकडनं पण ती अपेक्षा करू नका. आम्ही काय हातात बांगड्या भरलेल्या नाहीत. ह्या बाळासाहेब ठाकरेंची राजसाहेबांची शिकवण आहे, त्यांचाच वाघ आहे तो. धर्माला आव्हान दिलं तर कुणाला सोडणार नाही. जातीय सलोखा ठेवायचा सरकारचं काम आहे. आज तुमच्या हातात देश आहे, तुमच्या हातात सगळ्यात मोठी फोर्स आहे, तुमच्या हातात सगळ्या भारत देशातले सगळे नेव्ही आपली मोठी आहे, आपलं एव्हिएशन खूप चांगलं आहे. कुणाला भेटा? बांगलादेशी प्रचंड प्रमाणात घुसलेत, मुंबईत घुसलेत, महाराष्ट्रात घुसलेत. देश काय खेळणं झालं का त्या देशाचं? करणार आहे भाजपा म्हणून लोकसभेला आम्ही तुमचा प्रचार केलाय, आम्ही प्रत्येक घराघरात फिरलोय तुमच्या मतांसाठी, एवढं विसरू नका. ही मा आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांची साताऱ्यातली भावना. राजसाहेब परदेशात आल्या आल्या मी पहिलं साहेबांना सांगणार, साहेब जर आपल्या धर्मात तुमच्या विचाराचे आम्ही आहे, आम्ही जगू किंवा मरू, पण धर्माआड येणाऱ्याला कोणाला सोडणार नाही, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.